नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा, MPSC गट क पूर्व परीक्षा 2024 जी की येत्या रविवारी म्हणजेच 1 जून 2025ला होणार आहे. तर त्या संदर्भात आयोगाने नवीन नोटीस प्रसिद्ध केलेली आहे आणि त्याच नोटीसमधील माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून कोणतीही महत्त्वपूर्ण माहिती किंवा नवीन अपडेट तुमच्याकडून मिस होणार नाही. आणि त्यासोबतच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम ग्रुपची लिंक देखील आहे, त्याला तुम्ही जॉईन होऊ शकता. म्हणजे ज्या काही इतर भरत्या आहेत, नवीन जाहिराती आहेत, परीक्षा असो, हॉल तिकीट असो, या संदर्भातली संपूर्ण माहिती आणि वेळोवेळी अपडेट तुम्हाला मिळत राहतील. तर पहा मित्रांनो, ही आहे संपूर्ण नोटीस. 26 मे 2025 म्हणजे कालच ही नोटीस आलेली आहे. इथे पहा, दिनांक देखील तुम्ही पाहू शकता. विषय याचा आहे महाराष्ट्र गट क संयुक्त सेवा पूर्व परीक्षा 2024. आता संपूर्ण नोटीस आपण वाचणार नाही आहोत, यामधील जे काही महत्त्वाचे पॉईंट आहे ते पाहूया. सर्वात प्रथम जो आहे तो की महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत रविवारी 1 जून 25 रोजी तुमची जी परीक्षा नियोजित आहे त्याचं प्रवेशपत्र ही जी वेबसाईट आहे mpsconlinegov.in याच्यावर उपलब्ध झालेलं आहे. तुम्ही त्यावर जाऊन तुमचं प्रोफाईल लॉग इन करून डाउनलोड करून घेऊ शकता आणि हेच ओरिजिनल जे तुमचं प्रवेशपत्र आहे किंवा हॉल तिकीट आहे ते तुम्हाला परीक्षेच्या वेळी न्यायचं आहे, त्यावरूनच परीक्षा कक्षात तुम्हाला प्रवेश मिळेल. दुसरं की दुसरी सूचना देखील त्याच्या संदर्भात आहे. तिसरी सूचना अशी आहे की परीक्षेच्या ऐनवेळी उद्भवू शकणाऱ्या अडचणी अथवा आंदोलने, मोर्चे, वाहतूक समस्या, अतिवृष्टी इत्यादी बाबी लक्षात घेऊन परीक्षा सुरू होण्यापूर्वी किमान 1.5 तास अगोदर संबंधित परीक्षा उपकेंद्रावर उपस्थित राहणे, तसेच प्रत्यक्ष परीक्षा सुरू होण्यापूर्वी 1 तास अगोदर परीक्षा कक्षेतील स्वतःच्या बैठक क्रमांकावर उपस्थित राहणे अनिवार्य आहे. महत्त्वाची सूचना आहे, कारण की सध्या जे वातावरण आहे ते जरा बिघडलेलं आहे, त्यामुळेच इथे आयोगाने सांगितलेलं आहे किंवा सूचना दिली की मोर्चे वगैरे असो किंवा इथं मोसम पाहू शकता तुम्ही किंवा अतिवृष्टीचा परिणाम जर असो, या कारणाने तुम्ही परीक्षेला लेट होऊ शकता. म्हणूनच 1.5 तास अगोदर केंद्रावर म्हणजे जे तुमचं सेंटर आहे त्या सेंटरवर उपस्थित राहणे आवश्यक आहे आणि 1 तास अगोदरच जो तुमचा बैठक क्रमांक आहे त्यावर तुम्ही बैठक करणं गरजेचं आहे, म्हणजे जेणेकरून ऐन वेळेवर तुमची धावपळ त्या ठिकाणी होणार नाही आणि ऐन वेळेवर जर तुम्ही गेले तर परीक्षेला सुद्धा मुकू शकता. म्हणून या ठिकाणी आयोगाने सांगितलेलं आहे, पूर्वसूचना दिलेली आहे की 1.5 तास अगोदर परीक्षा केंद्रावर उपस्थित राहा. नंतर जे आहे, परीक्षा कक्षातील अंतिम प्रवेशासाठी विहित केलेल्या वेळेनंतर कोणत्याही परिस्थितीत उमेदवारांना परीक्षा कक्षामध्ये प्रवेश दिला जाणार नाही अथवा या संदर्भात आयोगाची कोणत्याही प्रकारची जबाबदारी नाही. अगोदर सांगितले की 1.5 तास अगोदर तुम्ही हजर राहा आणि दुसऱ्याच सेंटेन्समध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की जर तुम्ही लेट झाले तर आयोगाची कोणतीही जबाबदारी राहणार नाही आणि तुम्हाला प्रवेश देखील मिळणार नाही. दुसरं असं आहे की आयोगाच्या संकेतस्थळावरील उमेदवारांना सर्वसाधारण सूचना, ज्या काही कॉमन सूचना असतात त्या गाईडलाईन्स फॉर एक्झामिनेशन याच्यामध्ये मिळून जातील. म्हणजे कोणत्या पेपरचा वापर करावा, प्रश्नपत्रिका कशी स्वरूपाची राहील, ज्या काही सूचना आहेत, ज्या कॉमन सूचना आहेत MPSCच्या, त्या तुम्हाला वेबसाईटवर जाऊन गाईडलाईनमध्ये मिळून जातील.
यानंतर पहा, इथे तुम्ही पाहू शकता की स्वच्छाधिकारानुसार ठराविक कालावधीसाठी अथवा कायमस्वरूपी प्रतिरोधनाची तसेच प्रचलित नियम कायद्यातील तरतुदीनुसार कारवाई करण्यात येईल. म्हणजे आता ह्या ज्या काही सूचना त्यांनी दिलेल्या आहे याचं जर उल्लंघन तुम्ही केलं तर कारवाई देखील करण्यात येईल असं त्यांनी सांगितलं. नंतर प्रवेश प्रमाणपत्र मिळण्यात कोणतीही अडचण उद्भवल्यास तुम्ही संपर्क देखील करू शकता. एक आहे त्यांनी मेल दिलेला आहे secretary@mpsc.gov.in किंवा सपोर्ट दिलेला आहे online@mpsc.gov.in. Mobile क्रमांकसुद्धा दिलेला आहे. ईमेल अथवा तुम्ही कॉल करू शकता या ठिकाणी 7303821822 या दूरध्वनी क्रमांकावर तुम्ही जे आहे ते कॉल करून मदत मिळवू शकता. म्हणजे जर काही अडचण येत असेल डाउनलोड वगैरे करण्यास तर तुम्ही मेलसुद्धा करू शकता, कॉलसुद्धा करू शकता. दोन्हीही पर्याय त्यांनी उपलब्ध करून दिले. 1.5 तास अगोदर परीक्षेला उपस्थित राहा अशा सूचना दिल्या. वेळेनंतर कोणालाही प्रवेश दिला जाणार नाही असंही त्यांनी सांगितलेलं आहे. तर पहा मित्रांनो, यामध्ये आपण संपूर्ण माहिती जाणून घेतली. ही जी नोटीस आहे ती कालच आयोगाने प्रसिद्ध केलेली आहे. तुमचा जो पेपर आहे 1 तारखेला, त्याला तुम्हाला ऑल the best आणि चांगल्या पद्धतीने तुम्ही पेपर सोडवा. वेळेच्या अगोदर त्या ठिकाणी उपस्थित राहा.